नमस्कार, बोलभिडूच्या हवा कुणाची कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत. आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये आहोत. आपण सकाळी सिडको भागामध्ये बघितलं नागरिकांचं काय म्हणणं आहे. आता आपण शहागंज भागामध्ये आलेलो आहोत आणि इथं जे आहे मार्केट फुललेलं आहे, आंबे वगैरे दिसत आहेत, फळ मार्केट आहे. आपण लोकांना विचारूयात की इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, संदीपान भुमरे, हवा कोणाची आहे? निवडणुका जवळ आलेल्या आहेत. इम्तियाज जलील, चंद्रकांत खैरे, सदानंद सॉरी भुमरे भुमरे त्याच्याशिवाय वंचितचा उमेदवार आहे हर्षवर्धन जाधव आहे.
संदीपान भुमरे भुमरे साहेब
लढत कुणामध्ये आहे खरी? म्हणजे खैरे विरुद्ध इम्तियाज अशी आहे का बाकीच्यांना पण चान्स आहे?
नाही, खैरे विरुद्ध इम्तियाज जलील हे लढत नाही आमची. इथलची पब्लिकची लढत आहे जे ते अन्याय अन्याय विरुद्ध हक्काची लढाई आहे. हा, जे हक्कासाठी आमच्या गोरगरिबांसाठी जे आहे आम्ही त्याला मतदान करणार आहे. आमच्या इकडे गाड्या लागत होते गोरगरिबांचे, सगळे गाड्या काढून टाकले. आता असं झालं, गरिबी हटाव नाही, गरीब हटाव झाला आहे. हा, पण आम्हाला हक्काची सरकार हवा, जे आम्हाला न्याय मिळून दे.
पण ते बरोबर आहे तुमचं की गरिबांना न्याय देणारा वगैरे आहे, पण आत्ता कोण न्याय देऊ शकतं हा मुद्दा आहे.
हा, सध्याची अशी परिस्थिती आहे की सगळे नेता सगळे नेता जे आहे ते श्रीमंतांचे, मोठ्यांचे, उद्योगपतींचे झालेले आहे. आम्ही दोन चार महिने अगोदर बघितलं का जे आमचे खासदार आहे इम्तियाज जलील साहेब, ते गोरगरिबांसाठी आदर्श बँक घोटाळा झाला त्यांच्यासाठी न्याय हक्कासाठी ते लढत आहे. तर आम औरंगाबादकरांना असं वाटत आहे का ते गोरगरिबांना ते तेच न्याय न्याय मिळून दे देऊ शकता. हा.
चंद्रकांत खैरे जे आहेत ते जवळपास सहाव्यांदा लढतायत. चंद्रकांत खैरे चार वेळा ते खासदार होते, सहाव्यांदा लढतायत. इम्तियाज जलील एकदा आधी आमदार होते, मग खासदार होते, आता भुमरे पण आलेले आहेत. कुणाची हवा आहे सध्या, चर्चा कुणाची आहे? तुम्हाला काय वाटतंय कोण न्याय देऊ शकतो तुम्हाला?
आता सध्या तर काही सांगू शकत नाही आम्ही असं आहे.
सांगू शकत नाही, पण विकास केलाय का नाही?
नाही. हां,
विकास झालाय का संभाजीनगरचा? विकास केलाय का?
हा, थोडाफार झालेला आहे, जास्त नाही झालेला आहे.
जास्त झालेला. काय अपेक्षा आहे तुमची?
हां,
पा पाणी किती दिवसात नाही येतं? आठ दिवसात, पंधरा दिवसात पाणी येतं.
पाणी पंधरा दिवसाला एकदा येते. हां, पंधरा दिवसांनी, पंधरा दिवस, दहा दिवस.
हा,
महिन्यात दोन वेळेस पाणी येतं फक्त, दोन वेळेस येतं महिन्यात.
पाणी दोन वेळ येतं. पाण्याची पा, पाण्याची अडचण आहे,
पाण्याची खूप अडचण आहे, सडल पाणी येतं पुरं, काळं पांढरं.
काळं पाणी येतंय. बरं
संडासचे ड्रेजिंग लाईन फुटले, त्याच्यामध्ये पाणी शिरतंय ते पाणी.
बरं. आणि पण मग काय वाटतंय तुम्हाला, कोण न्याय देऊ शकेल तुम्हाला? कोण कोण तुमच्या समस्या सोडवू शकेल?
ते काय सांगता येत नाही आता, आता तर कोणी सोडलं नाही, इथून पुढं काय सांगता येतं.
कोण कोण समस्या सोडू शकेल? पाण्याची समस्या आहे, पाणी नाही आहे, मोठी उद्योगधंदे नाही आहेत, इथं I T hub नाही आहे, पुण्याला जावं लागतं इथल्या नोकरीसाठी.
पानी से ज़्यादा समस्या हमारी गाड़ियाँ लगाने की है।
चालीस साल से गाड़ियाँ लगाते हैं हम यहाँ पे, हमारे बाप दादाओं के टाइम से लगती है.
हाँ हाँ
और अभी जो है तो ये आठ एक दिन से पूरे कारपोरेशन वाले गाड़ियाँ निकाल दे रहे. हमारा जो है तो चाल
लेकिन ये ये लोकसभा ये लोकसभा की निव- चुनाव है ना, तो लोकसभा में जो मुद्दे आते हैं, आपको क्या लगता है?
हाँ, तो ये सब में बड़ा मुद्दा है आज का. ये गरीब सबसे बड़ा मुद्दा है
है ना, है ना, वही वही कौन न्याय देगा? हाँ
ये सबसे बड़ा मुद्दा है गाड़ी गरीब लोगों का.
हाँ,
कम से कम हमें पाँच हज़ार घर पेट भर रहे लोग. ये देखो पूरे लोग इनके गाड़ियाँ भर के गए, गरीब लोग रो रहे वहाँ पे, माल के साथ गाड़ियाँ भर दे रहे, माल फेंक दे रहे रोडों के ऊपर. सबसे बड़ा मुद्दा ये, इलेक्शन से बड़ा मुद्दा ये, ये पेट का मुद्दा है सर.
करेक्ट करेक्ट आहे.
इसका मुद्दा जो हल करेंगे उनका वोट डालेंगे, है क्या नहीं सही बात?
हम्म, बराबर बराबर, सही बात. तर हा जो मुद्दा आहे तो महत्त्वाचा आहे यांचा, की यांच्या गाड्या हटवल्या जातात, यांना कोणी न्याय देत नाही, गरिबांना कोणी न्याय देत नाही. आपण आता थोडं मार्केटमध्ये आपण या बाजूला अ, येऊयात, लोकांना विचारत आपण. सर नमस्कार. अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणुकीचं वातावरण काय आहे? अ, वेगवेगळ्या अ, नेत्यांच्या सभा होत आहेत, सामान्य नागरिकाला काय पाहिजे नेमकं? अ, पाण्याचा प्रश्न आहे.
नाही, मी इथला नाही सर, मी नगरला राहतो.
तुम्ही नगर राहता, ठीक आहे, हरकत नाही, ठीक आहे.
हां हां.
काय निवडणुकीमध्ये कुणाची हवा आहे? इम्तियाज जलील, खैरे, भुमरे?
साहब हमारे तो यहाँ से फुर्सत नहीं है, गरीब आदमियों को कारोबार से फुर्सत नहीं है, हम किसके भी सोचे भी नहीं, क्या भी नहीं.
पिछले पाँच पाँच साल में कुछ विकास हुआ, कुछ काम किया क्या इम्तियाज जलील?
अब विकास तो हुआ, सब पब्लिक को मालूम है, आप बोलने का उसका कुछ विशेष नहीं है, विकास बहुत हुआ विकास. जी आओ,
तो इम्तियाज जलील का काम कैसे रहा? अच्छा रहा?
बहुत अच्छा रहा, माशाल्लाह अच्छा रहा. अब जो भी आएगा तो उन्हें ऐसा काम करा तो उसके लिए जान हाजिर है हमारी, कोई भी आओ, हमारे कोई उससे वो नहीं.
और खैरे बोल रहे मेरा आखिरी चुनाव है, अभी खैरे म- मशाल लेके खड़े हैं,
खैरे साहब भी आ सकते हैं, उसमें कोई बात बुरी बात नहीं, जो आएंगे आएंगे, हमारा कुछ भी नहीं उसमें, बहुत अच्छी बात है,
जो आएगा वो आएगा. अच्छा है.
हमारे लिए सब अच्छे, हमारे क्या है.
काय वाटतंय तुम्हाला? खैरे म्हणतायत माझी शेवटची निवडणूक आहे, भुमरे इथले पालकमंत्री आहेत, त्यानंतर इम्तियाज जलील हे आता अ, दुसऱ्यांदा हे करतायत, कोण करू शकेल तुमचा विकास? काय वाटतंय निवडणुकीमध्ये?
विकास आता दो दोघं करू शकतात, पण चान्स जास्त या या दिसायला जलीलचेच.
हां, जलील. का बरं वाटतं जलीलांचं?
नाही, विकास काय त्यामुळे ते ते हुशार आहे, क्वालिफाईड आहे, पण हुशार हां तिकडे हां त्या हिशोबाने मार्गदर्शन मार्गदर्शन चांगले करतात.
एज्युकेटेड आहे, हुशार आहे, बरेचसे चांगलं करतात.
हं, या हिशोबाने.
पण गणित कशी आहेत? कारण आता असं म्हणतात की मुस्लिम मतदार जो आहे तो बऱ्यापैकी उद्धव ठाकरेंकडं शिफ्ट वगैरे झालेला आहे या सगळ्या धोरणांमुळं.
याच्यात कसं होणार, थोडं डिवाईड झालं एक सीट निघणार, हे लक्ष आहे.
हां, डिवायडेशनवरती अवलंबून आहे
अवलंब बस, काही थोडं डिवाईड झालं ती सीट निघाली समजा या दोघांपैकी.
या दोघांपैकी, म्हणजे कोण?
हां, काही आणि जलील साहेब.
खैरे आणि जलील, जलील यांच्यामध्ये.
हा.
बघा, यांचं असं म्हणणं आहे की या दोघांचे म्हणणं आहे की जलील जे आहेत त्यांनी काम चांगलं केलेलं आहे, पण हे म्हणतात की खैरे सुद्धा येऊ शकतात, त्यांना पण संधी आहे. आपण आणखीन लोकांना विचारूयात आज जाऊन, काय कुणाची हवा आहे? खैरे, जलील, भुमरे, विकास कोणी केलाय? नाही सांगू शकत. ठीक आहे, ठीक आहे, आपण अजून इकडे विचारूयात आजीबाई.
आजीबाई, निवडणूक आलेली आहे, तुमच्याकडे उमेदवार मत मागायला आले का? पाच वर्षामध्ये फिरकले का?
नाही नाही नाही,
नाही. बरं, काय बदललं का तुमच्या आयुष्यात? काय तुम्हाला हां, काय नाही बदलत?
काय नाही बदलत भाऊ, काय नाही साहेब, काही बदलत नाही. हां हां, कोणी काही घेऊन मतदान झालं का होऊन घ्यायचा त्या मोकळे. <laughs> नाही, काहीच नाही.
काहीच नाही. का बरं एवढी निराशा झाली?
आता काय करा मग, आता त्यांच्याकडे झाली, आपल्याकडे थोडी झाली ती.
बर, पण तुम्ही मतदान करता ना?
हा, मग कसं आहे तर वा रे वा, हा करायला पाहिजे असं कसं, मग जे हक्काचं आहे ते द्यायलाच पाहिजे ना, असं कसं तुम्ही पुढं काही करा नाही तर नका करू, पण आमचं जे हक्क आहे ते आम्ही देतो तुम्हाला.
मतदान करायला पाहिजे मात्र, बरोबर आहे. पण तुम्ही द्यायला पाहिजे, आपला हक्क आहे ते तुम्ही देता, बरोबर आहे. पण तुम्हाला रेशन वगैरे काय मिळतंय का?
हा बरोबर, हा मिळतं ना, हा खुश आहे.
बरं, मग तुम्ही खुश आहात का? बरं, अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय मिळायला पाहिजे?
काय काय नाही बाबा, तेवढं भेटा राशन कार्ड, राशन भेटा पोटाला बस झालं.
राशन मिळावं. तुमची पोरं वगैरे काय करतात, त्यांना नोकरी वगैरे आहे का?
हा नाही नाही, नोकरी नाही, हातावरचे हातावरचे हातावरचे.
नाही काय? हां, हातावरचं पोट आहे. तुमच्याकडे लक्ष कोण देतं का गरीबाकडे?
हा नाही, कोण नाही देत बाबा, काय करते मग आता. हो.
बघा, यांचं म्हणणं आहे काय मिळत नाहीये, रेशन तरी मिळतंय, पोट भरतंय, पण मतदान आम्ही करणार, तो आमचा हक्क आहे, तो आम्ही गाजवणार. बघा, आणखीन आपण पुढे जाऊयात, आणखीन काही महिला आहेत, आपण त्यांना विचारूयात. तुम्ही तुम्ही सांगा काय, एक संभाजीनगर एकेकाळी फार मोठं शहर होतं, महाराष्ट्रामध्ये चौथ्या नंबरचं होतं शहर औरंगाबाद, म्हणजे एक औद्योगिक होतं, पण आता त्याचा विकास झालाय का?
हा म्हणजे ऐतिहासिक शहर आहे, औद्योगिक शहर आहे. हा विकास तर खरे साहेबांनी पंधरा वर्ष तर खोड विकास तर खुंटलाच.
कुठला?
हा हा ते ओवेसीने बी काही विकास केला नाही ना.
हां
ओवेसीने काय विकास केला?
हां, ओवेसीने काय नाही केला विकास.
काय काय विकास केला सांगा ना.
राजकारण सगळं धर्मावरतीच आहे, भावनेवरतीच आहे.
हा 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 आपापलं हे करतात लोक, दुसरं काय.
पण मग काय
विकास विकास करणारा माणूस पाहिजे आपल्याला, बस बस.
विकास करणारा माणूस पाहिजे. जातीचं धर्माचं राजकारण
काय जाती धर्म काही कोणी काही करत नाही, फक्त विकास पाहिजे लोकांना, जाती धर्म काहीच नाही पाहिजे.
फक्त लोक पण मतं मात्र ह्याच्यावर मागतायत.
नाही, मतं कोणी कशावर मागत नाही, ती तुमची भावना आहे.
बर,
धर्माच्या धर्माच्या नावावर कोणी मतं मागत नाही.
मग जातीच्या नावावरती मराठा आरक्षण
मरा मराठा आरक्षणावर कोणी माग मतं मागत नाही, फक्त विका फक्त विकास पाहिजे, बस बस बस.
विकासावर विकास पाहिजे, महत्वाचा मुद्दा आहे. धर्म किंवा जात महत्वाचं नाही, तर विकास महत्वाचा आहे. विकास करणारा उमेदवार पाहिजे, प्रतिनिधी पाहिजे. आपण इथं बघतोय अजून आपण लोकांना विचारूयात. नमस्कार, कोण आहे तुमचा उमेदवार? विकास कोणी केलाय? बरं, यांना बोलायचं नाही आहे, आपण यांना विचारूयात. आपको क्या लगता है कौन चुन के आएगा इस बार? इम्तियाज जलील खड़े हैं, चंद्रकांत खैरे खड़े हैं, कौन कौन विकास कर सकता है? हाँ, आपको क्या लगता है यहाँ पे अभी चुनाव होने जा रहे हैं तो किसकी हवा है?
इतना नहीं मालूम है, इतना नहीं मालूम.
इतना नहीं मालूम, ठीक है. आप आप बताओ, चुनाव होने जा रहे हैं, इम्तियाज जलील दोबारा अभी वोट मांग रहे हैं, चंद्रकांत खैरे भी है, भुमरे भी है,
उम्मीद तो है सर, ऐसी उम्मीद तो है.
ओके, लेकिन विकास हुआ है क्या? आपको लगता है कि संभाजीनगर का विकास हुआ है? पानी हमने सुना कि पानी आठ दिन में एक बार आता है.
नहीं मालूम सर, इतना इतना नहीं मालूम सर.
उतना नाही मालूम. आपण अजून जाऊयात, त्यांना विचारूयात आपण काय हवा आहे संभाजीनगरमध्ये. इम्तियाज जलील आहेत, चंद्रकांत खैरे आहेत, भुमरे आहेत, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, हिंदू मुस्लिम मुद्दा आहे, पण एकीकडे लोकांना पाणी मिळत नाहीये, नोकऱ्या नाही आहेत.
बरोबर. पाणी मिळेल, नोकऱ्या नाही, पाणी नाही. आजपर्यंत ज्यांना आपण खासदार निवडून दिलं पंचवीस वर्ष, त्यांनी काय केलं? ज्यांना मागच्या वर्षी निवडून दिलं, त्यांनी काय केलं? सोळा हजार कोटीची पाण्याची, सोळाशे कोटीची ते सत्तावीसशे कोटी बी नेले.
समांतर योजना,
हां, समांतर योजना. आणि आता हे- याला दिली ते त्यांना अजून पाणी पंचवीस पंचवीस. आमची जाहिरात राहतो एकता नगरला, तिथे पंधरा दिवसांनी पाणी येतं आणि ते बी दहा पंधरा मिनटं. आणि पुन्हा यांना निवडून द्यायचं का? म्हणून आम्हाला परिवर्तन पाहिजे.
परिवर्तन पाहिजे
हां, परिवर्तन पाहिजे. जुने खासदार नको आता आम्हाला.
तुम्हाला. जुने खासदार नवीन पाहिजे, नवीन फ्रेश चेहरा पाहिजे.
नाही, नवीन पाहिजे. हां, फ्रेश चेहरा पाहिजे.
पण मग कोण कोण न्याय देऊ शकतं? मी असं म्हणत नाही तुम्ही मत कोणाला देणार, पण कोणामध्ये धमक आहे हे करण्याची? औरंगाबाद एकेकाळी चार नंबरचं शहर होतं, औद्योगिक शहर होतं, ऐतिहासिक शहर आहे.
आता तर कसं आहे, अनेक पक्षाला आपण सत्ता दिली, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, सगळ्याला. आता एक नवीन चेहरा दिसतो आम्हाला, वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी वा ते करू शकतायत,
हां, वंचित बहुजन आघाडी ते करू शकतात, ते करू शकतात असं आम्हाला वाटतं, कारण आम्ही सगळ्याला देऊन बघितलेलं आहे ना. हां, आणि म्हणून आता एकदा आम्हाला यांना देऊन बघायचं आहे.
बरोबर आहे.
हां,
पण हे जे पक्ष फुटले, उद्धव ठाकरे, शरद पवार,
हे सगळे दोन दोन तुकडे झाले ना, यांचे अर्धे वाटले गेले, त्यांचे अर्धे वाटले गेले, कोणाचं तरी नाही. पण वंचित बहुजन आघाडी असा आहे, तो सम एकटाच पक्ष आहे आणि त्यांनी नवीन चेहरा दिला आहे, त्यांना आम्हाला द्यायचो. तो कोणत्या जातीचा उमेदवार असो, हां, जातीचा काही प्रश्न नाही, विकासाला मत द्यायला पाहिजे.
यांचं म्हणणं बरोबर आहे, विकासाला मत दिलं पाहिजे. सगळे जुने जे लोक आहेत ज्यांना संधी दिली त्यांनी काही केलेलं नाही आहे, त्यामुळं वंचित आघाडीचा उमेदवार जो आहे तो एकटाच आहे. त्यांचं म्हणणं आहे की जो विकासाच्या बाजूने आहे आणि त्याला मत दिलं पाहिजे. आपण अजून विचारूयात मावशींना. नमस्कार, आम्ही आलो पुण्यावरून तुमच्या स संभाजीनगरामध्ये.
हां.
कोण म्हणतंय इम्तियाज जलील चांगले आहेत, कोण म्हणतंय खैरे चांगले आहेत, कोण म्हणतंय वंचित आघाडी चांगलं आहे.
हां. हां.
तुम्हाला काय वाटतंय, कोण उमेदवार, कुठला प्रचार?
आता बघू आता काय काय बोलून
बर बर सभा स तुम्ही ऐकला का प्रचार वगैरे? पाणी पाणी किती दिवसात येते तुम्हाला तुमच्याकडे? आठ पण कसं करता बरं?
अरे बाप, आठ दिवस, आठ दिवसाला आहे. आता तसंच करतो, आता काय करणार, जंतू पडून जातात पाण्यात.
पाण्यात जंत पडतात, मग पाणी विकतच घ्यावं लागतं.
हो. हो, मग काय करतो मग?
आणि बाकी काय मुलांना वगैरे नोकरी बिकरी वगैरे आहे का काय?
नाही नाही, हातावर शेत पोरं.
नाही, हातावरचे आहेत.
हो सगळं.
पण मग खुश खुश आहात का या सरकारबद्दल?
हं. शेत मग आता काय करणार आहे मग, आता नाही इलाज आहे ना.
रेशन मिळतं का तुम्हाला?
हो, मिळतं फुकट फुकट.
रेशन फुकट मिळतं, पण ते तुम्हाला वाटतं की चांगलं आहे किंवा ते मिळत राहावं?
हो. हा, ते तर बघू आता.
फार कमी अपेक्षा आहेत तुमच्या. बरं ठीक आहे. बघा, नोकरी नाही आहे, हातावर पोट आहे, पण रेशन मिळतं, खुश आहेत त्या.
शेत हो ना.
ठीक आहे, अजून आपण विचारूयात.
नमस्कार. काय कोणाची हवा आहे तुमच्या शहरामध्ये? विकास झालाय का? आम्ही ऐकतोय आठ दिवसांनी पाणी येतंय, नोकऱ्या नाही आहेत, तरी पण
त्याबद्दल ते राजकारणाबद्दल नाही आपण नाही बोलत.
नाही बोलू शकत. पण तुम्ही मतदार आहात ना?
नाही नाही आहे, पण आम्ही नाही बोलत ना.
बरं, राजकारणाबद्दल बोलू नका, मतदार म्हणून काय अपेक्षा आहेत ते तर सांगा.
की हे जो, अ, रस्ते ना, वाहतुकीला अडथळा येतो.
रस्ते, वाहतूक रस्ते पाहिजेत आणि पाणी पाण्याची समस्या आहे
हां हां रस्ता मोकळा, हां, पाणी, रस्ते म्हणजे मो जाण्या येण्या वाहतुकीला लय व्यत्यय येतं.
ते पाहिजे.
हां.
तुम्हाला राजकारणामध्ये रस नाही आहे, पण यांना वाटतं की रस्ते चांगले पाहिजेत, पाण्याची समस्या मिटली पाहिजे. आपण आणखीन जाऊयात. इथं एक मसाल्याचं दुकान आहे, आपण यांना विचारूयात. नमस्ते, क्या क्या समस्या समस्या काय आहेत तुमच्या इथल्या लोकांच्या समस्या काय आहेत? तिथं आम्ही ऐकलं की इथं खूप वाहतुकीची समस्या आहे, याची समस्या आहे, निवडणूक आलेली आहे. हाँ, कोई आइडिया नहीं.
हमको कोई
आप आप वोट करते हो क्या? हाँ, मतदार हो ना आप? आपको क्या लगता है कौन सा उम्मीदवार अच्छा है? इम्तियाज जलील अच्छा है, चंद्रकांत खैरे अच्छे है?
जो जो विकास करता वही अच्छा है, जो विकास करेगा, जिसका काम करेगा वही अच्छा रहेगा।
वही विकास कौन कर सकता है?
देखो, जो करेगा उसको वोटिंग है, नहीं इसको कोई
और जो अभी बड़े बड़े लोगों की सभा हो रही है तो क्या लगता है मुद्दा उस राजनीति में कोई इंटरेस्ट लेकिन जो अभी चंद्रकांत खैरे जो चार बार यहाँ के, ठीक है, कौन?
राजनीति से कोई इंटरेस्ट नहीं है, कोई इंटरेस्ट नहीं है, नहीं।
हम कैसा बता सकते सर, आए नहीं आए। अभी आने के चांस तो बहुत टाइम है, अभी जब बताएंगे आए जब, अभी तो कुछ नहीं बोल सकते ना,
हाँ हाँ नहीं, वो तो मतलब बराबर है, लेकिन कौन आ सकता है?
ये बता ही नहीं सकते ना, ये बता नहीं सकते।
किसकी हवा हवा किसकी है?
अब वो टाइम वक्त बताएंगे।
वो एक वक्त बताएगा.
हाँ, ये अब तो तुम तुम भी समझ सकते।
ये वो तो बराबर है, लेकिन बराबर है, बराबर है, सही बात है, नहीं बोल सकते, बराबर.
अब तुम बताओ कौन आने वाला है, आप बोलो, आप कौन आने नहीं आप।
लेकिन ये बोलो, ये जो वोट मांग रहे हैं वो मुद्दे
हाँ, मांगने वाले तो आने आने वाले यार, क्योंकि वोटर ही ना अपन मांगे सिवा तो उनको नहीं, बाद में नहीं आ सकते कोई।
नहीं, बराबर.
अभी है ना, बिल्कुल पानी मिल रहा है सर जी, शुक्र है मालिक भाई, खुश खुश है, बिल्कुल मिल रहा है यार।
पानी मिलता है क्या? आठ दिन में पानी आता है? पानी मिल रहा है, खुश है आप? आप खुश है? रोजगार मिल रहा है? ओके, मिल रहा है.
अब
इम्तियाज इम्तियाज जलील जो अभी है उनका काम कैसा है?
वो बता नहीं सकते यार सर, ये बात को तो बता नहीं सकते ना। आप बताओ, मैं बाद में बताऊंगा आपका। ये बताओ, आप बताओ, आप बोल नहीं ना, मैं बोल पा सकता ना, आप बोल पा सकते चीज कौन है।
नहीं नहीं, मैं ये बोल रहा हूँ कि आप ठीक है, ठीक है, ठीक. नहीं, कौन आएगा नहीं बोल रहा मैं, काम कैसे किया?
अरे अभी तो यार अब हर चीज हर वक्त हर किसी को मिल रहा, अभी उनको मिला कल इनको, हर बारी सबकी बारी आती है ना,
सबकी बारी आती है.
है कि नहीं? आप बोल नहीं सकते हम उसकी बारी है इसकी बारी,
किसकी बारी? आपकी बारी किसकी बारी है?
बता नहीं सकते अभी। यार, वक्त बताएंगे।
बता नहीं सकते. लेकिन आप खुश है क्या जिस तरह से इम्तियाज जलील का क्या काम है, या फिर चंद्रकांत खैरे बोल रहे हैं मैं ये करूंगा, मेरे आखिरी चुनाव है, भूमरे, हाँ, पच्चीस साल, पच्चीस साल वही है.
अरे सब बात है सर जी, सर जी पच्चीस साल देना, पच्चीस करे ना, वो वक्त आएंगे बताएंगे, वो भी कर सकते हैं ये भी।
औरंगाबाद पीछे क्यों रहा? लेकिन औरंगाबाद इतना बड़ा शहर, लेकिन उतना विकास क्यों नहीं हो पाया?
कहते हैं सर आप सरकार बड़ी है उस पर बैठी हुई,
हम्म हम्म
ये छोटे मोटे अभी ये जो भी आए चुनाव होंगे तो सरकार के हाथ में है, अपने हाथ में क्या है?
अपने हाथ में नहीं कुछ.
अपन तो वोटर जर करना है, है कि नहीं?
ठीक आहे, बरोबर, त्यांचं बरोबर आहे. कोण येऊ शकेल माहीत नाही, राजकारणामध्ये काय फार रस नाही आहे, पण विकास झाला पाहिजे.
काय हा.
विकासाबद्दल लोकांची दुमत आहेत. काही लोक हे खुश आहेत इम्तियाज जलील यांच्या कामगिरीवरती, काही जण म्हणतात की वंचितला दिलं पाहिजे, काही जण म्हणतात की चंद्रकांत खैरे हे आहेत, काही जणांचं म्हणणं आहे की ते खूप वर्ष खासदार होते पण त्यांनी काय केलं. वेगळे मुद्दे आहेत, लोकांच्या मनाचा थांग लावणं अवघड आहे. पण एकंदरीत छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप समस्या आहेत. पाण्याची समस्या आहे, रो रोजगाराची समस्या आहे. त्यामुळं विकास करणारा जो खासदार आहे तो पाहिजे हे मात्र नक्की आहे. लोकांना मराठा आरक्षण किंवा जात धर्म हे मुद्दे त्यांना महत्त्वाचे वाटत नाही आहेत, त्यांना पाणी, रोजगार हे मुद्दे महत्त्वाचे वाटत आहेत. त्यामुळं शहागंज पेठमधलं या मार्केटमधल्या प्रतिक्रिया ऐकून तुम्हाला काय वाटतं तुम्ही जरूर आम्हाला सांगा आणि बघत रहा हवा कुणाची बोल भिडू.